नमस्कार, Sahyadri News Network मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अ, मतदानाला काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. सगळीकडून अ, सगळ्या नेते मंडळीकडून आपापल्या पद्धतीनं प्रचार सुरू आहे. मात्र मी सध्या मंगळवेढा तालुक्यातील नंदूर या गावामध्ये आहे. नंदूरकरांचं काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहे. दामाजीनगर अ, जिल्हा परिषद पंचायत समितीचा गट आहे हा आणि मला वाटतं इकडं अ, कर्नाटक बाउंड्रीवरचं हे शेवटचं गाव आहे आपल्या महाराष्ट्रात.
श्रीकांत सिद्धराय मेत्रे.
मेत्रे साहेब, ही पंचायत समिती जिल्हा परिषद लागली, माहित आहे का?
हा, लागले.
पोहोचले का तुमच्यापर्यंत उमेदवार कोण?
उमेदवार सगळे पोचले.
सगळी पोहोचले.
रमेश भांजे.
भांजे का?
हा, कामं केलेत ना आपले.
काम केले?
हा,
काय काम केले सांगा जरा.
रस्ते केले ते, मुरुम टाकले ते, खडीकरण केले ते आणि आमदार साहेबांनी कामं लय भरपूर केले.
बर बर. आता म्हणले आजोबा कागदावर आहे सगळं
आमच्या कागदावर कसं, आमचं घराकडे रस्ता डांबरी झालाय.
झालाय.
झाले की.
आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे, काही म्हणते कमळाला नाही लोक नाराज.
कमळलाच भरपूर आहे, शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के एवढं नसते, शंभर टक्के म्हणायला
बघा तुम्ही, माझं येतं शंभर टक्के.
का एवढं का
रमेश भांजेने काम केलं ना, रमेश श्रीमंत भांजेने काम भरपूर काम केले.
काम केले तुम्ही भरपूर.
अण्णाराय गोदे.
कसं आहे जिल्हा परिषद पंचायत समिती?
जिल्हा परिषद पंचायत काय आपल्या गावात काय आमचं रमेश भांजे फिक्सच आहे आम्हाला.
का
ते आपल्या गावाकडचं एकदम खंबीर नेतृत्व आहे.
गंभीर नेतृत्व आहे.
अं, मग काय केलं मग आता रोड चालू आहे, आता येत आहे, आता सिमेंट काँक्रीट रोड चालू आहे आता सध्या येते, पंधरा दिवसात चालू होते.
काय केले गंभीरपणाने सांगा की जरा. बर बर. अजून
इकडचं काय खड्डे बिड्डे अजून मुजले ते आता मुजवायचं काम चालू आहे,
खड्डे मोजवायचे पण रस्ते चांगले नाही म्हणायला लागली लोक तुमच्या गावातले.
चालूच आहे आता. काय ते गावचं सरपंच सरपंच आहे घातलेलं काम आहे हे सगळं.
हा, बाकीचं काय?
सरपंच लोक काम करायला पाहिजे की नको निवडून आल्यावर? त्यांनी केलं नाही तर आम्ही काय करणार?
बर, मग आता कसं करायचं, कुणाला निवडून द्यायचं?
नाही, आमचं आहे बघा कमळ एकच आहे.
कमळ.
हा.
बर, काय अं, ज्येष्ठ बसलेले आहेत गप्पा मारत.
आमचं नाव चंदबसू लक्ष्मण येणपे.
हे आम्ही अं, जिल्हा परिषद पंचायत समितीला कसं आहे, कोणी कोणाची हवा आहे तुमच्या गटात बघायला आलो. कोणाच पारडं जड वाटतं तुम्हाला?
पारडा आता चालवलं तर रमेश भांजे म्हणजे कमळ.
का हो कमळ का? आता इथं कोणतं म्हणत होतं काय थांबाल का?
असू दे त्यांच्या, आता मी काय म्हणतो त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांनी काय बोलतो आम्ही जे काय हा हा का हो विचारणं हे चुकीचं आहे ना
का का हो विचारणं हे चुकीचं
बर,
तुमचं. म्हणजे का का कमळ कमळ जड आहे.
बरं, कोण वाटतंय मग?
हा हा
बर, कमळ जड आहे. होय, तुम्हाला कोण जड वाटतं?
नाही, कमळ जड.
हा हा ज्यामुळं ते उमेदवार बी हे स्ट्रॉंग उमेदवार बी चांगला आहे.
इकडे लिंगायत समाज जास्त असल्यामुळे
बर, काय विकास कामांवर काय वाटतंय का तुम्हाला? विकास कामावर झालं पाहिजे.
विकास कामं झालेत, निधी झालेत.
विकास तरी व्हायलाच पाहिजे. आता पुढे आता इथून पुढे इथपर्यंत प्रशासकच होतं, कुठलं कामच झालं नाही.
आता बघा इकडं आहे का विकास काम आमदार ह्याच्यातनं बी झालेले आहेत.
हम्म.
काय निधी म्हणा, फंड म्हणा, रोड म्हणा, रस्ते म्हणा, वीज बोर्ड म्हणा, बरीच गोष्टी असं झालेल्या आहेत.
हम्म.
जरा हे रोड जर म्हणलं तर आता ऊस चालू आहेत म्हणताना जरा रोडचं जर हे हे आपलं ऊसाचं हे
कारखाना बंद झाला
कारखाना पट्टा पडल्यावर
संपल्यानंतर ते बी रोड हा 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 कारखाना पट्टा पडला हे दुरुस्त म्हणजे करणारच आहे तेवढं म्हणून हा एवढंच
होय, झालीत का काही विकास काम?
नाही नाही, होय, आता इथून होणार. आता हे पावसाळा भरपूर झालाय, रोड तरी वाहूनच गेले सगळे, इथून होणार आता पुढे.
हा.
त्याच्या अगोदर काही चार वर्ष काम.
काय आता असंच काय कुठं झाले असेल, कुठे एखाद राहिला असेल, सगळं काम तसं होणारच की, सगळेच काम शक्य कसं होतं.
तसा पहिल्यापेक्षा बी तसा बरा म्हणा.
बरं आहे, बरं आहे, पहिल्यापेक्षा बरं.
हा, एक नंबर बरं आहे.
पहिल्यापेक्षा बरं आहे.
पहिला कुठला एवढा निधी म्हणा, रोड म्हणा, कुठं.
झाडाखाली अजून काही अं, नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलूया. हो, नमस्कार. काय ना
राहुल रमेश काळे.
काळे साहेब, अं, हे जिल्हा परिषद पंचायत समिती लागली.
जिल्हा परिषद परिसराचा आहे खरं, पण आमचा भांजे उभारला आहे.
हं.
आमचं गाव शेजारी आहे त्यांनी, लांबचं बी नाही त्यांनी, आमचं गाव शेजारीच आहे त्यांनी.
हं. हं. हं.
फक्त आमच्या गावाचा विकास चांगला केला झाला पाहिजे. पण ते
शेजारी म्हणून काय विकास करायला वाटतंय का तुम्हाला? विकासच महत्वाचा आहे ना. शेजारी काय बाकीचे पण उमेदवार गावातलं शेजारी असते ते. विकास कोण करत वाटते सांगा.
आम्हाला तर शक्य आहे, ते आल्यानंतर आमच्या गावाचा विकास होईल
होईल अपेक्षा आहे त्यांची.
अपेक्षा आहे.
कशामुळे अपेक्षा?
म्हणजे माणूस चांगला आहे आमच्या गावात,
चांगला आहे.
आमचं शेजारी चांगलं आहे म्हणजे आम्ही चांगलंच बोलणार.
पण भाजपवर नाराज आहेत लोक म्हणावं.
ते आम्हाला माहित आहे. आमच्या मना हृदयापासून आम्ही बोलतो, आम्ही बोलतो.
हृदयापासून.
अपेक्षा चांगला आहे, पण आमच्या गावाला सुधारणा करेल.
कोण?
भांजे, रमेश भांजे.
रमेश भांजे. होय. नेते कसं आहे जिल्हा परिषद पंचायत समिती?
कसं सांगू आता, नक्की सांगता येत नाही. आता आम्ही नाही बैठले खरे, आम्ही शेजार कोण आहे त्यालाच धरणार ना आम्ही.
तरी पण असल्या असल्या लई निवडणुका तुम्ही बघितल्या तर तुम्हाला नक्की माहित असेल शेजार कोण आहे.
शेजार आपलं रमेश भांजे, आमचं शेजार कोण आहे आम्हाला बघते, आमचं त्या आधार बीज ज्यांचं भरपूर झाले आमच्यावर,
बरं. हं. त्यामुळं
त्यांना मत.
ठीक. नंतर सांगा.
आपण का भांजीच आहे.
भांजे का?
हम्म, जिल्हा परिषद काय आता शेजारी गाव आहे ना आमच्या, तिथं गुंतवणूक झालेली आहे.
गुंतवणूक झाली म्हणून आणि
हा, आमची शेती आहे, पाईपलाईन आहे, अडचण येते आर्थिक, त्यासाठी आपण पहिल्यापासून भांजीच करावं लागते.
बर बर करावं लागतंय.
हम्म.
दबाव कुठे आहे का मग?
नाही नाही, दबाव कुठे नाही. दोन हजार सहा पासून आम्ही भांजीच केले, आता करावंच लागते.
मग सहापासून.
हम्म.
होय. काय म्हणणं आहे, काय म्हणते, खरं आहे काय वाटतं तुम्हाला, कोणाला दिलं पाहिजे निवडून?
लिंगायत.
हा, लिंगायत.
लिंगायत. लिंगायत समजून,
लिंगायत.
लिंगायत समाज समजून.
हा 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 लिंगायत समाज समजून कोणाला दिलं पाहिजे निवडून?
रमेश म्हणजे
म्हणजे काय विकास कामं केली वाटतंय का तुम्हाला काय?
खरोखर एक समाज, आम्ही लिंगायत समाजाचा समाज म्हणून.
समाज म्हणून त्यांच्या पाठीशी.
अप्पण्णा देवप्पा मनगेने.
काय?
मनगेने.
पहिल्या पूर्ण नाव सांग.
अप्पण्णा देवप्पा मनगेने.
मनगेने. हे जरा ते कर्नाटक भाग बाउंड्री असल्यामुळे थोडस.
हा, दोन्ही चालतं इकडं.
हा, कसं होईल आता इथं, पुन्हा चालेल जिल्हा परिषद पंचायत समितीला?
इथं सध्या बीजेपी होईल.
बीजेपी लावूनच फिरायला लागला तुम्ही, एवढं प्रेम
हो हो हो, आम्ही लहानपणापासून कार्यकर्ते बीजेपी.
कुणाचं? बीजेपीचं.
हो, आम्ही पक्षावर प्रेम करतो.
एवढं प्रेम कशासाठी हो? बर.
तिथल्या उमेदवारांना काय नाही पक्ष?
नेते दगड कोण का असेना, पक्षावर प्रेम आपलं आहे.
बर बर पक्षानं काय कामं केली का विकास काम?
केले तर केले, आपली भरपूर कामं झाले तर पक्षाचं काम चांगलं असल्यामुळं
बर. हम्म.
पक्षावर प्रेम करतो आपण.
महादेव एनपी.
सावली भारी आहे इथं.
हां,
हे जिल्हा परिषद पंचायत समिती लागली म्हणून आम्ही गावात काय विकास कामं झाली की काय कोण करणार आहे का, तुमच्यापर्यंत कोण पोचले का ते बघायला जाणून घ्यायला आलो.
भरपूर कामं झाली.
काय आहे जनतेचा कौल, काय आहे तुमच्या गावचा?
गावचा बीजेपीला जास्त मतदान.
बीजेपीला नाराज आहेत लोक ग्रामीण भागात म्हणायला लागले.
नाही नाही, कोणच नाराज नाही आपल्या गावात.
नाही
एक दोन असं विरोधक दो एक दोन पाहिजेच की.
पाहिजे कशासाठी काय?
हा, मग विरोधक काय घास नसल्याशिवाय खेळ तर चांगलं होते का?
बर.
विरोधक पाहिजे. हा लोकशाही कुणाला कोण काय म्हणता येत नाही.
लोकशाही विरोधात.
आणि रमेश भांजे जे आहे ना, राहणीमान साधा आणि स्टँडर्ड विचार आहे ते त्यांचा.
हम्म हम्म. बर.
हा, साधी राहणीमानी, विचार स्टँडर्ड.
साधी राहणीमान उच्च विचारसरणी. बर. काय बर, भेटले का कधी, काय बोलले का काय विकास काम?
नाही भेटले ते प्रचारच्या वेळेला भेटले.
बर. विकासाचं काय?
आणि एका सरानं काय म्हटलं होतं,
हम्म.
ढोबळे सरानं,
हम्म.
पायातलं पायतानं उन्हात पडलं सांभाळ ठेवतो आणि पायतानं अंगठा तुटला नवीन घेत. तिथं आम्ही गरीब शेतकरी आहे.
हम्म.
पायतान जर पाय अंगठा जर तुटला तर शिवून घेणार आम्ही माणूस
हम्म. बरोबर आहे.
काय.
शेतकरी आहे.
हा, आणि समाधानात दादा अवताडे हे एक विद्यार्थी आहे,
हम्म. हम्म.
सरांचा विद्यार्थी आहे. त्यांना तो काय टीका टिप्पणी करतोय ना, म्हणजे कसं आहे तुम्हाला सांगतो, कॉलेजमध्ये पोरच मधले पोरगा शर्ट चांगला आणा, आम्ही गरिबाची लेकरं आहोत, शर्ट आम्ही शिवून घेऊ, चांगलं स्टँडर्ड विचार.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आणि पट्ट्या बिट्ट्या असलं काय बोललं नाही ते सरानं.
हम्म.
इथं कैलासवासी महादेव अवताड्यांचा चिरंजीव आहे, शंभर म्हशीचं दूध पेलंय.
हम्म.
इथं पट्ट्या बिट्टा कोण म्हणायचं नाही. हा तुमच्या आयुष्य असूपर्यंत समाधान दादा किती बी कुस्ती खेळा, किती बी दंड थोपटा,
हम्म.
तर दादा घट्ट आहे, आम्ही दादाच्या पाठीमागं आहे.
<coughs> आम्ही ऐकले काटेकी टक्कर आहे म्हणून.
काय काटे की टक्कर नाही, काही नाही.
बर.
इथं रमेश म्हणजे सत्तर टक्के चालतोय.
सत्तर टक्के एवढं?
हा, एवढं लीड नाही येईल.
बर.
हा,
एवढा का विश्वास कशामुळे काय?
अहो लोक जन्मत बघा ना तुम्ही, जन्मत बघा की.
जन्म सोबत आहे.
हा.
तुमचं काय?
शिवानंद सुतार.
<coughs> काय करता?
आपलं वर्कशॉप आहे, वेल्डिंग दुकान आहे.
बर.
हं.
हे जिल्हा परिषद पंचायत समितीचं वाढवायला लागले,
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, हा उमेदवार रमेश भांजे आणि कवचाळे मॅडम, की दोन्ही असा विषय आहे की एकदम फार चांगला माणूस दोन्ही, आणि दुसरा विषय कामाचा माणूस, जर रमेश भांजेचं जर सांगायचं म्हटलं तर चार दिवस सुद्धा पुरत नाही.
उमेदवार माहित आहेत का? <coughs> बर. हम्म. हम्म. चार एवढं एवढं काय केलंय?
हा, एवढं म्हणजे तेवढं ग- न- कुठल्या गोरगरिबांना न- किंवा को- न- कुठल्याही अडचण, ग- घराचं बांधकाम असू द्या, कोणाचं अ, न- अडी अडचण असू द्या, अ, न- खडी किंवा वाळू कुठलंही म्हणजे मदत.
हम्म. हम्म. हम्म.
एक गोरगरीब ज- जर न- माणूस असेल तर त्याला पैसे सुद्धा घेत नाही.
बर.
आणि दुसरा विषय, सत्तावरून आपलं न- हे न- सत्ता बीजेपी.
बर.
हा, आता निवडून आल्यानंतर भरपूर विकास होणार आहे आपलं नंदूरचं, बाकी गावचं, आरळीचं. आता आरळी कसं केलंय तसं नंदनवनच करणार आहे.
आणि ह्याच्या अगोदर बर.
हा, आणि अगोदर बी कामं केलेत भरपूर.
हा.
हा, आणि ह्याच्या पुढे बी अजून सुद्धा सु- हे करणार आहेत त्यांनी.
ह्याच्या अगोदर निवडून आले काय विकास कामे केली नाही?
विकास म्हणजे निवडून आलेला आहे बरोबर आहे, पण अं, वर सत्ता नव्हता ना.
आमदार साहेब आहेत इथे. सत्ता नव्हतं.
हा, आता पूर्ण सत्ता आपल्याकडे आहे, म्हणजे बीजेपी.
बर. बर. बर.
हा, त्याच्यामुळे आता पुढं न- विकास होईल ना गावची.
होईल.
हा, शंभर टक्के.
अपेक्षा होईल तुम्हाला कोणाकडनं अपेक्षा? पारड कोणाच जोड आहे सांगा आम्हाला एक.
मी माझं नाव प्रथम सांगतो, शंकर अर्जुन संगशेट्टी.
हम्म.
मी माजी तंटामुक्ती अध्यक्ष आहे.
बरोबर बरोबर.
तर थोडक्यात सांगायचं म्हणजे आज कसं आहे, ही सगळी पुढारी येते ती.
हम्म. हम्म. हम्म.
आता कसं आहे, नाही हादगा आला की के हादग्याचा महिना माहिती आहे की तशा पद्धतीने सगळीच येते ती.
आणि भांडणं लावून जाते. हम्म. हम्म.
पांढऱ्या कापडातली ही काळी कावळं फिरायला लागली ती सगळीकडं.
हम्म. हम्म.
मला कुठल्या हा आता काय आता सांगायचं, आम्ही शेतकरी वर्ग, आम्ही गोरगरीब राबून खाणारी माणसं, आमच्याकडे कोणीतरी बघणारा वाली पाहिजे का नको?
कावळं. हम्म. <coughs> बर.
हा, एक खंबीर असा खमक्या पाहिजे का नको?
होय पाहिजे.
हा, मग खंबीर नेतृत्व आमचं कोणीतरी जर होय बाबा आमची तुमच्या गावचा सर्वांगीण विकास करतो जर म्हणलं तर आम्ही त्याच्या पाठीशी राहू.
मग हम्म. हम्म.
तर आतापर्यंत आम्हाला अजून वचन कुणी दिलेलं नाही.
नाही. मग अवघड आहे.
गावाला, नंदूर गावाला आमच्या शाश्वत असं वचन कुणीच दिलं नाही, कुठल्याच एका पुढाऱ्यानं हा दिलं नाही अजूनपर्यंत.
बर. हम्म. बर.
हा
आता हे सगळं तंटामुक्त अध्यक्ष म्हणल्यावर तुमच्याकडे सगळं तंट्याचं काम आहे. हे सगळं मिटवताना तुम्हाला लक्षात येते त्या काय गोष्टी?
हाय, आता असतंय गावचं तर लक्षात येते ती.
बर. मग कोण वाटतं तुम्हाला बरं वाटतं का ही जरा करायला आपल्या पाठीशी उभं राहायला?
आता आमदार, आता माझ्या म्हणण्यानुसार बहुतेक जनतेला माहित आहे का नाही कोणास ठाऊक, खरं मी कुठल्या पक्षाचं म्हणून असं बोलत नाही.
हम्म.
मी जिल्हा परिषद पंचायत समिती म्हणजे एक मिनी मंत्रालय गोरगरिबांचं, सर्वसामान्य जनतेचं.
बरोबर. होय. ग्रामीण भागात.
तर ही मिनी मंत्रालयात कामच होत नव्हती.
हम्म.
तर आज ही निवडणुका आल्या, माझं असं मत आहे की त्या सिंहासनावर त्या गादीवर चांगला आणि कर्तृत्ववान व्यक्ती त्या ठिकाणी बसावा जाऊन आणि गोरगरिबांची काय परिस्थिती असत्या, काय घरकुलाचे प्रश्न असतील, विहिरीचे प्रश्न असतील, कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, अनेक उद्योग व्यवसाय त्या ठिकाणून चालतात, योजना सेवा चालतात.
हम्म. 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 योजना सेवा. हा. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे काय, आता केंद्रात बघायला गेलं तर नरेंद्र, राज्यात बघायला गेलं तर देवेंद्र, हं?
हम्म. हम्म.
जिल्ह्यात बघायला गेलं तर अं, पालकमंत्री आपलं जयाभाऊ, हा मग इथं तालुक्यात बघायला गेलं तर समाधान दादा.
हम्म. हम्म.
आणि काय कमी केले हो भाजप सरकारनं आपल्याला?
बर.
आता मदत मतदान करायचं म्हणल्यावर ती कसं आहे, आता मोदी साहेबांच्याकडे बघून आम्ही मतदान करणार आहे, त्यांच्या विकासाला बघून आम्ही मतदान करणार आहे.
हम्म. बर.
हा, विकास म्हणजे काय आता मला सांगा, रस्ते नव्हते वाडी वस्त्यामध्ये, पानन रस्ते केली ती, शेतकऱ्याला लाईट बिल आहे का, लाईट बिल नाही, रेशनला गेलं की तिथं मोकळं जायचं, ठीकच भरून आणायचं.
केलाय का विकास? बर.
हा, हा काहीच नाही. आणि ऊसाला सगळ्यात महत्वाचं भाजप सरकारनं पहिल्यांदा ही निर्णय घेतलाय की त्यांनी एफ आर पी जाहीर केली केंद्रानं.
बर.
हा, केंद्राने एफ आर पी जाहीर केली, हा दर मिळतो.
त्यामुळे एफ आर पी अनुसार तुम्हाला दर मिळतो. काय नाव
आमचं नाव विठ्ठल एणपे.
आपलं?
विठ्ठल एणपे.
एन पी साहेब, हे जिल्हा परिषद पंचायत समिती लागली, कसं वाटतं, कसं होईल हे?
नाही, चांगलं आहे आपलं. वर मोदी सरकार, खाली फडणवीस सरकार.
हम्म. नाराज आहे म्हणा लोक लोक ग्रामीण भाग
नाही नाही, काम चालू आहे ना, कामं चालू आहे ते. एकदम कसं होणार आहे काम? टप्प्याटप्प्यानं चालू आहे ते. आता साठ वर्ष झालं, काय झालंय तुम्हाला माहित आहे.
टप्प्यात चालू आहे. आमदार साहेबांनी पाच हजार कोटीचा निधी तालुक्यात आणला,
नाही, आणलाय आणलाय निधी आणलाय भरपूर, कामं चालू आहे ते.
पण लोक म्हणा कागदावर आहेत.
नाही, तसं नाही, कामं चालू आहे, एकदम होत नाहीत ना. साठ वर्ष काय केले त्याने? आता थोडं दम खावं लागतं, एकदम कसं होते ते कामं? आम्हाला कळतंय ना विषय. कामं चांगलं आहे, गोरगरिबासाठी सरकार चांगलं आहे, आम्हाला समाधान आहे. आम्ही बी शिक शिक्षण शिकून शेती करतोय, थोडं बरं वाटलंय आम्हाला.
बर.
बीजेपी सरकार मग आम्ही आहे, काय अडचण.
जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवार काय सक्षम आहेत वाटतंय तुम्हाला, कामं करतील?
कसं आहे, अगोदर विरोध पक्षामध्ये होते त्याने, त्यावेळी निवडून आले, ती कामं झाली नाहीत अगोदरची, म्हणजे विरोध पक्षात होते त्याने.
हम्म. नाही. हा. बर.
आता हे सरकार वर आणि खाली एक आहे, तर निवडून आलं तर काम होईल, मार्गी लागेल, काय अडचण नाही.
हम्म. लागेल वाटतंय का?
शंभर टक्के लागेल. वाटते की आमदार आपला दादा आहे म्हणल्यावर काय अडचण नाही, काय अडचण नाही.
दादा म्हणल्यावर काय मी काय झाले काय चार वर्षात दादा?
नाही, काम झालं, भरपूर काम झालं, निधी भरपूर आलाय, फक्त कामच चालू आहे ते, रस्त्याची कामं चालू आहे ते.
सांगा विचार काम. हा.
आपल्या गावामध्ये जलजीवनचं काम चालू आहे, पाण्याचा विषय आहे.
बर.
आणि थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे आपले समाज मंदिर, कुठले देवस्थान, निधी भरपूर दिले दादा.
तर अं, हे <clears throat> Mangalvedha तालुक्यातलं नंदूर नावाचं गाव आहे, अं, कर्नाटक बाउंड्रीवरचं, म्हणजे महाराष्ट्राचं आणि मंगळवेढा तालुक्याचं शेवटचं गाव आहे. तर इथल्या लोकांच्या काय ज्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत त्या आपण पाहिलेल्या आहेत. इथून पुढच्या काळात देखील अं, अ, <clears throat> Sahyadri news नेटवर्कच्या माध्यमातून आपण सातत्यानं पाहणार आहोत की जिल्हा परिषदेचा अ, जनतेचा कौल नेमका काय आहे. पाहत राहा Sahyadri News Network, नंदूर, मंगळवेढा.